हे बातमीसाठी.
काय सांगा, सध्या भाज्या महागलेल्या आहे, सध्या काय दर आहे भाज्याची आणि काय
टमाटो होलसेलला आता ऐंशी रुपये किलो खरेदी आहे, आम्ही शंभर रुपये किलो विकतोय टमाटो. दोडके ऐंशी रुपये किलो आहे, शेवगा साठ रुपये पाव किलो झालेला आहे. काकडी साठ रुपये किलो होलसेलची खरेदी, तर आम्ही ऐंशी रुपयेच किलो विकतोय काकडी सुद्धा. शिमला मिरची, फुलगोबी, पत्तागोबी, भेंडी हे सगळे सरासरी ऐंशी रुपये किलो पर्यंत झाले.
अं, कशामुळे एवढे भाव वाढले?
ते पावसामुळे पण झालेले आहे आणि नाशिक माल तर टोटल बंद आहे, म्हणून त्याच्यामुळे पण फरक पडतो.
अं, काय वाटतं, किती दिवस चालेल?
एक पंधरा एक दिवस आणखी, मग नंतर स्वस्त होऊन जाईल भाजीपाला पूर्ण.
काय नाव?
माझं नाव रामेश्वर थोरात.
आपण या ठिकाणी भाजी खरेदी करण्यासाठी आला तर भाज्यांचे दर कसे वाटलेले आहे, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
नाही, भाज्याचे दर तर सध्या पितृपक्षामुळे वाढलेलेच आहेत. पाऊस पाणी जास्त होतो, त्यामुळे भाजीपाला सडतोय, त्याच्यामुळे महाग होतात आणि येणारी आवकसुद्धा ही चांगली येत नाही ना, त्याच्यामुळे मे बी थोडासा माल महागच मिळतो सध्या. एकंदरीत जे कांदे पंधरा ते वीस रुपये राहतात ते सत साठ रुपयावर गेले. टमाटेसुद्धा हे जवळपास ऐंशी रुपये किलोच्या घरात गेलेले आहेत. आता पितृपक्षामुळे ते चक्री घ्यायची तर कोणी म्हणतात तुम्ही अख्खे घेसाल तर घ्या, कापून कापेल नाही सध्या.
आज थोडं महागाई तर आहेच, पावसात पण जास्तीच आहे. आता जिथं टमाटे आपण एक एक किलो न्यायचे कोणी वीस रुपयाला, आता तिथे ते पावशेर येतात. तेच म्हणजे एक किलो न्यायचे म्हणजे अर्धा किलो घेणं पडतं, पावशेर घेणं पडतात. आज एकंदरीत जीवन थोडंसं जगणं अवघडच होत चाललेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रणजित गणेश मुंडे आहे.
अं, काय सांगाल, सध्या भाज्यांचे दर कसे आणि ग्राहक कसे?
भाज्यांचे दर सरासरी तर वाढलेले आहे, कारण की पाऊस पण भरपूर प्रमाणात पडतोय. लोकांच्या शेतामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे, पाणी साचलेलं असल्यामुळे बरेचसे भाजीपाला जो आहे तो सडलेला आहे. पालेभाज्या तर पूर्णपणे सडलेल्या आहेत. बाकीच्या ज्या फळभाज्या आहेत त्या कमी प्रमाणात येत आहे, त्या पण पाण्याच्या फटक्यामुळे बऱ्याचशा सडलेल्या आहेत. बघा, टमाटेचे भाव सत्तर ते ऐंशी रुपये किलोपर्यंत गेलेले. तसेच बाकीच्या जे भाजीपाला आहे त्याचे पण भरपूर भाव वाढलेले आहे. कमीत कमी शंभर ते ऐंशी रुपये किलोच्या दरम्यान भाजीपाला विकत आहे. त्यामुळे ग्राहकांना पण जिथे ग्राहक एक किलो अर्धा किलो जसं क्वांटिटीमध्ये घेतात त्यांची क्वांटिटी पण कमी प्रमाणात झालेली आहे. जिथं एक किलो घेतात तिथं अर्धा किलोमध्ये ऍडजस्टमेंट करतात, कारण की हा फटका सर्व सामान्य नागरिकांना पण बसलेला आहे. त्यामुळे अ, भाजीपाला थोडा महाग झालेला आहे.
काय नाव?
माझं नाव आकाश बाबासाहेब पुंड.
सांगा, सध्या भाज्यांचे दर कसे आहेत आणि कशा पद्धतीनं ग्राहक होत आहे?
अ, भाज्यामध्ये आता पित्तरपाट असल्यामुळे याच्यामध्ये चढ उतार चालू आहे. काही ज्या भागात जास्त पाणी आहे तर तिथून इथून तिकडे माल जातोय, त्यामुळं भाज्या इथं थोडेसे महाग होऊ लागल्या. आणि प्रत्येक आयटम पित्तरपाट्यामुळे बरेचसे आयटम हे लागणारे वस्तू आहे, त्यामुळे जे आता हे शंभर एकशे वीस अशा प्रमाणात किलो प्रमाणात भाज्या सध्या मार्केटला चालू आहे. आता हे पित्तरपाट संपल्यानंतर होऊ शकतं थोडं बहुत भाज्यामध्ये होईल कमी, त्या जसं की पालेभाज्या आहेत त्यात कमी होईल, गवार वगैरे ह्या भाज्या कमी होईल. फक्त कांदा आणि लसूण हे सध्या कमी होणार नाही जोपर्यंत नवीन माल येणार नाही. दिवाळीला हे नवीन दोन आयटम येतील, ते होतील कमी.
सध्या भाज्यांचे दर काय आहे?
आता सध्या ऐंशी ते एकशे वीस रुपये किलोपर्यंत भाज्या आहे, म्हणजे तीस रुपये पावशेर, पंचवीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर अशा अशा प्रमाणे भाज्या आहे सगळ्या ऐंशी ते वीसच्या दरम्यान.
ग्राहकाचा काही परिणाम याच्यावर?
थोडं गिरायकाचा परिणाम आहे ना, ज्या ठिकाणी एक किलो घ्यायचं पावशेर घेताय, जसं की आपल्याला जसं जसं ॲडजस्ट होईल रोजच्या रोज थोडं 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 असं, जसं पहिले कसं आठ दिवसातून एकदा सगळी भाजी घेऊन जायचं, तसं न करता गिरायक आपल्या रोजच्या नेहमीप्रमाणे थोडे थोडे भाजी नेऊ लागले. ते गिरायकाचा तर भरपूर परिणाम झालेला आहे, कारण जेवढा सेल व्हायचा तेवढा होत नाही भाज्या सध्या.
काय नाव आपलं?
तुळशीदास त्र्यंबक चौधरी.